आरोग्य केंद्रातील काही रुग्ण गेले असता तेथे आरोग्य अधिकारी व इतर कर्मचारी गैरहजर होते. आरोग्य केंद्र उघडे असून फक्त परिचय होते. रुग्णांनी चौकशी केली असताच डॉक्टर बाहेर गेले असल्याचे सांगता आले. त्यामुळे आलेले रुग्ण उपचार न करताच परत गेले. Tiosa तालुक्यातील हे आहे तळेगाव ठाकूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्र. या आरोग्य केंद्रासोबत 32 गावे जोडली आहेत, तर 7 उपकेंद्रसुद्धा याच आरोग्य केंद्राशी निगडित आहे. त्यामुळे आरोग्य केंद्रातील मोठी जबाबदारी आहे. असं असले तरी या ठिकाणी डॉक्टर न सेवा देण्यास पाचारण आहे. ते डॉक्टर या ठिकाणी फार कमी काळ उपलब्ध असतात. त्यामुळे अनेक रुग्णांना आल्या पावले उपचार न करताच परत जावे लागते.
इथे डॉक्टर नाही आहे हजर, फक्त चिठ्ठी काढणारा हजर आहे. आणि 12 तारखेपासून दवाखान्यात डॉक्टर नाही आहे. इथे कोणाला चार्ज दिला हे माहीत नाही. कधी मॅडम असते, कधी डॉक्टर असते. मेन डॉक्टर 12 तारखेपासून नाही आहे. आणि मलेरियाची साथ चालू असताना या दवाखान्यापुढे टोंगावर पाणी साचलेलं आहे आणि सगळे काळी कचरा घाण आहे.
नमस्कार, मी डॉक्टर सुनील राठोड. मी गेल्या 3 वर्षापासून तळेगाव ठाकूर येथे वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत आहे. माझ्या पूर्ण तळेगाव ठाकूर परिसरमध्ये म्हणजे पूर्ण PHCमध्ये मला 32 गाव आणि 20 ग्रामपंचायत माझ्या अंतर्गत येतात. तरी सगळीकडे जलजन्य किंवा कीटकजन्य आजार होऊ नये याच्यासाठी आपली पूर्ण स्टाफ आणि जेवढी काही आपली यंत्रणा आहे ते आपण तत्पर आहे. आपलं स्टाफ पूर्ण तत्पर आहे. शनिवारी जे काही रुग्णांनी जे आड घेतलं होतं की वैद्यकीय अधिकारी उपस्थित राहत नाही वगैरे वगैरे, तर त्याच्यासाठी मला हे बोलायचं आहे की मी गेल्या 3 दिवसापासून रजेवर होतो वैद्यकीय कारणामुळे. ते आपण त्याचं जे पाठपुरावा ॲप्लिकेशन होता, रजेचं ॲप्लिकेशन त्या DHO साहेबांकडून मंजूर करून घेतलं होतं. आणि माझ्या अनुपस्थितीमध्ये मी गट ब म्हणजे BMS डॉक्टरांना मी इथं कार्यरत ठेवलं होतं. पण त्यांना अचानक कुठं शनिवारी खूप अर्जंट काम आल्यामुळे त्यांनी ते गेले. तरी आपण तिसरा उपाय म्हणजे तिसरा BMS डॉक्टरांना आपण OPD करता किंवा OPD झाल्यानंतर शनिवारी युजली आमच्या हाफ डे OPD असते, म्हणजे 12:30पर्यंत OPD असते. त्यानंतर इमर्जन्सी असली तर आपण इमर्जन्सी सेवासाठी गट ब वैद्यकीय अधिकारींना आपण कार्यरत ठेवला होता. आणि आता परिसरची गोष्ट केलं तर परिसर आपलं पाणी पूर्ण साचते. गावभरातलं जेवढं रोड बाहेरचं पाणी आहे, तिकडचं पाणी आहे, ते आपल्या परिसरमध्ये येऊन थांबते. आता ग्रामपंचायतला आणि RKS मीटिंगमध्ये पण हा ठराव मी घेतला होता की आपल्या परिसरमध्ये पाणी साचते तर जी नाली आहे ते नाली आपल्याला वाहती करून द्या, म्हणजे जेणेकरून आपल्या परिसरमध्ये पाणी येणार नाही आणि जे काही समोर त्याच्याने जे काही होऊ शकते आजार किंवा परिसरमध्ये जे काही होऊ शकते, त्याच्यासाठी आपण ते थांबवता कसं येईल त्याच्यासाठी मी अनेकदा ग्रामपंचायतीलाही कळवलेलं आहे, RKS मीटिंगमध्येही ठराव घेतलेला आहे, पण ते काय अजून झालेलं नाही. आणि जर का पाऊस जास्त पडला तर पूर्ण पाणी आमच्या परिसरमध्ये थांबते. आणि याचा नंतरही सुद्धा मी सौंदर्यीकरणसाठी जिल्हास्तरावर पाठपुरवठा केलेला आहे. त्यांना आपल्या पत्राद्वारे त्यांना सूचित केलं आहे की आपल्या परिसरामध्ये सौंदर्यीकरण करण्यात येईल, जेणेकरून जे पाणीचं जे मुख्य कारण आहे ते आपण थांबवता येईल. धन्यवाद.
यासंबंधी गावकऱ्यांनी अनेक तक्रारी सुद्धा केल्या आहेत. मात्र या तक्रारी कुठेही दुर्लक्ष झाल्याचे दिसून आले. सध्या पावसाचे दिवस आहे. अशातच ग्रामीण भागातील शेतकरी, शेतमजूर हे शेताचे कामात व्यस्त असतात. यावेळी कोणाला साप, विंचू चावण्याचे घटना घडतात, तर गावातील सतीच्या आजाराने रुग्ण आहेत. अशावेळी त्याच्यावर तातडीने इलाज होणे गरजेचे आहे. मात्र तळेगाव ठाकूर आरोग्य केंद्रातील डॉक्टरच उपलब्ध नसल्याने रुग्णांना हाल होते असल्याचे चित्र आहे. The sting operation news, Tiwasa.